बातमी आहे नाशिकमधून. विद्यार्थिनींसाठी गुड टच, बॅड टच कार्यशाळा, मविप्र विद्यालयात आरोग्यविषयक मार्गदर्शन. विद्यार्थिनींच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी मखमलाबाद येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयात विद्यार्थिनींची सुरक्षा व आरोग्य या विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेत मुलींना गुड टच, बॅड टच याविषयी सखोल मार्गदर्शन देण्यात आले. या कार्यशाळेचे आयोजन नाशिक शहरी विभाग आरोग्य केंद्राने केले होते. पंचवटी शहर विभाग आरोग्य केंद्राने डॉक्टर अश्विनी कुशारे, मखमलाबाद आरोग्य केंद्राच्या डॉक्टर स्मिता देवडे आणि डॉक्टर रेवती काळे यांनी विद्यार्थिनींना महत्त्वाच्या मुद्द्यांवर मार्गदर्शन केले. मुलींमध्ये होणारे शारीरिक बदल, हार्मोन्सची पातळी, मासिक पाळीत घ्यायची काळजी आणि वैयक्तिक स्वच्छतेचे महत्त्व या सर्व विषयांवर सखोलपणे चर्चा झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षिका सुनीता उशीर यांनी केले, तर प्राचार्य संजय डेरले यांनी मान्यवरांचे स्वागत केले. कार्यशाळेत इयत्ता सातवी आणि आठवीच्या विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून आपले शंका निरसन केले. सूत्रसंचालन सुनीता उशीर यांनी केले, तर भाग्यशाली जाधव यांनी आभार प्रदर्शन केले. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.